ज्यांच्यावर अन्याय होतोय आणि ज्यांना झालेल्या भ्रष्टाचाराबाबत आवाज उठवण्याची इच्छा होते ते तात्काळ MASHAL कार्यालयाकडे धाव घेतात आणि आपलं गाऱ्हाणं मांडतात. आजही जव्हार तालुक्यातील एका छोट्याशा गावामधनं काही ग्रामस्थ मंडळी आलेली आहेत आणि ती म्हणतायत की आमच्या गावामध्ये भ्रष्टाचार झालाय. आपण त्यांनाच विचारूया की नेमकं त्यांच्या गावामध्ये काय झालंय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव गंगाराम बाबू बोरसे.
कुठून आलात आपण?
मी आम्ही साकूरवरून आलेले, जव्हार तालुक्यातील साकूर गाव आहे, त्या ठिकाणून आलेले.
जव्हार तालुक्यात. काय झालं नेमकं?
तर आमच्या इथं येत्या दोन चार वर्षापासून पंतप्रधान आवास योजना आणि सबरी घरकुल योजना राबवली जाते.
हा,
परंतु त्या ठिकाणी सर असं झालेलं आहे की लाभार्थ्यांना घरकुल भेटलं, परंतु त्यांनी ते न बांधताच संबंधित पंचायत समितीचे कर्मचारी आणि ग्रामपंचायत याच्याकडून हे बिल काढलेले आहेत.
म्हणजे घरकुल बांधलेलं नाही
नाही, घरकुल बांधलेलेच नाही आणि काही बांधलेले आहेत पण वडिलांनी बांधलेले आहेत, त्याचाच भाग समोरचा भाग थोडासा नवीन करून किंवा फोटो काढण्यासारखा करून बिल काढलेले आहेत.
आणि म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये घरकुल न बांधताच किंवा वडिलांनी बांधलंय ते मुलाचं दाखवून, म्हणजे वडिलांनाही घरकुल दिला आणि मुलालाही दिला, म्हणजे घर एकच पण बिल दोनदा काढले,
हा हा रंगरंगोटी करून मुलाला दिलं. हा, घर एकच बिल. हा, बिल दोनदा काढली, बरोबर.
म्हणजे असं झालंय.
हो, झालेलं आहे.
म्हणजे पुरावा आहे तुमच्याकडे.
पुरावे हो, माझ्या आमच्याकडे पुरावे आहेत.
आणखी काय झालंय?
आणि जे घरकुल बांधलेलं आहे तर कंपल्सरी त्याला बाथरूम पाहिजे, त्या ठिकाणी ते बाथरूम पण बांधलेलं नाही.
हम्म शौचालय आहे?
हा, शौचालय बिलकुल नाही.
शौचालय पण नाही.
नाही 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 शौच नाही नाही बांधलेलं आहे.
शौचालय बांधले, शौचालय बांधलेलं नाही. ओके, हे काय बोलतो ते बरोबर आहे?
हो,
बरोबर आहे.
तुमचं नाव काय?
सीताराम भोये.
सीताराम भोये. घरकुल बांधले तुमच्या गावामध्ये?
हो, घरकुलं बरेचसे लोकांनी बांधलेले आहे, पण त्याच्यातले आम्ही असे काय बेयादीत नावं असून सुद्धा आम्हाला हे गाळतात.
हा हा,
म्हणजे माझ्या वडिलांपासून तर आतापर्यंत एक पिढी गेली तरी आपल्याला कोणत्याच योजनेचा लाभ नाही. त्याच्यामुळे याची काहीतरी कारवाई होईल म्हणून मी आलो.
तर तुमच्याकडे तुम्हाला घरकुल मिळालंच नाही?
मिळालंच नाही आजपर्यंत. वडिलांची एक पिढी गेली, वडिलां
वडिलांना पण भेटत नाही.
वडिलांनाही नाही भेटले.
नाही, आई पण म्हातारी झाली, तिला सीताराम भोये.
तुमचं नाव काय? सीताराम भोये. तुम्ही साकूरचे आहेत.
हो, साकूरचे.
तुमचं नाव काय?
सोमनाथ चौधरी.
सोमनाथ चौधरी.
हां,
हे जे बोलतायत ते बरोबर आहे?
हो, बरोबर आहे
तुम्ही तक्रार केली कुठे?
सर. तक्रार तर ग्रामसेवकला आम्ही सांगलेले आहे.
हा
ते आमच्या घरी बसतात तिथे, त्यांना घर माहीत, आमचं कुडाचं आहे घर, पण ते काय लक्षात देऊ राहिले नाही.
हा हा
आमच्या लिस्टमध्ये नावं आहेत, ते गाळे आणि जे शेवट होते ते त्यांनी नावे घेतले,
हा
पुढे घेतले,
पुढे घेतले.
म्हणजे यादीप्रमाणे त्यांनी घरकुल घेतलीच नाही.
नाही ग- नाही घेतले,
घरकुल घेतलीच नाही,
यादीप्रमाणे घरकुल घेतलेली नाही.
नाही घेतलेच नाही.
घेतलीच नाही. त्यांचे जे नातलग आहेत ना, आई वडील किंवा सर्वचे नातेवाईक, त्यांना प्राधान्य दिलं.
हां,
कोणाच्या नातेवाईक?
सदस्य, सरपंच, उपसरपंच.
तुम्ही याच्या संदर्भात तक्रार केली का कोणाकडे?
तक्रार आम्ही शिवला केलेले आहेत, बिडोला केलेले आहेत, पण बिडो समोर पण गेलो का आम्ही तर बिडो त्यांनी आम्हाला संबंधित गृह खाता आहे म्हणजे आपण आपण
ग्रामपंचायत विभाग.
ग्रामपंचायत नाही सॉरी आपल्या घरकुल योजनेचं जे ऑफिस आहे तिथं आम्हाला पाठवलं त्यांनी.
हा,
तिथं गेल्यावर आम्हाला त्यांनी उडाउडीचीच उत्तरं दिली की तुम्ही एम आर डी मध्ये काम कमी केल्यामुळे तुमची नावं डालवली गेली,
एम आर एस मध्ये.
तुम्ही कामच कमी केले, रँकिंग मध्ये तुम्ही बसत नाही, ही नावं आहेत ही रँकिंग मध्ये बसतात, त्यांच्यामुळे त्यांना पुढाकार घेत म्हणजे त्याला प्राधान्य दिलेलं आहे असं ते त्यांनी सांगितलं.
हा, ऍक्च्युअली मग तुमचं म्हणणं काय,
आमचं म्हणणं तर त्यांनी सिरियल प्रमाणे घ्यायला पाहिजे, यादीनुसारच घ्यायला पाहिजे, बाकीचे
म्हणजे ही ही जी यादी आहे ही सिरियल प्रमाणे, बरोबर?
हा सिरियल प्रमाणे आहे.
म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायत अशी एक यादी बनवते
हा हा प्रत्येक.
हो हो सिरियल प्रमाणेच घेतात.
आणि ती ग्रामपंचायतीच्या सिरियल प्रमाणे घेतात. तर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये असं काय झालं नाही?
हा तसं झालं नाही, त्यांनी नातेवाईकांना प्राधान्य दिलं.
नातेवाईकांना प्राधान्य, सदस्यांनी,
हा हो सदस्यांनी. आणि नवीन यादीमध्ये सर तर जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून त्याच्यात मयत नाव आहे त्यांची. हा मैतांची पण नाव त्यात आलेली आहे.
मैतांची नाव.
हो मैतांची पण नाव आहे.
प्रेक्षको, आपण बघत असाल की आदिवासी समाजातील माणसंही आता बोलायला लागलीत, तिघे आता लिहायला लागलीत आणि त्यांनी निवेदन देऊनही आता जिल्हा परिषद मात्र काहीही करायला तयार नाही. म्हणजे माझ्या हातामध्ये निवेदन आहे, जिल्हा परिषदच्या सीओंना दिलंय. खरं तर जिल्हा परिषदच्या सीओ भानुदास पालवे यांनी पूर्णतः जिल्हा हा लुटायला लावलेला आहे. जेवढा भ्रष्टाचार जास्त तेवढ्या आपल्याला टक्केवारी जास्त मिळेल असं काहीसं त्यांची भूमिका दिसते. आणि म्हणूनच ही सामान्य नागरिक आता हे काय म्हणायचा पहिला आरोप असा आहे, म्हणजे त्यांनी निवेदनात केलेला आहे, ग्रामपंचायत साकूर येथे दोन वर्षापासून पंतप्रधान आवास योजना व शबरी घरकुल योजना राबवण्यात येत असून सदर योजनेचा सदस्य यांच्या आई वडिलांच्या नावे व नातेवाईकांच्या नावे ही घरकुलं घेतली जातात आणि लाभार्थ्यांना वंचित राहावं लागते, असा त्यांचा पहिला आरोप आहे. तर जिल्हा परिषद सीओने साकूर ग्रामपंचायतमध्ये जावं आणि तिथे बघावं की यांचे आरोप खरे आहेत का. तुमचे आरोप खरे आहेत?
हो खरे आहे,
त्यांचा दुसरा आरोप असा आहे, ग्रामपंचायत व पंचायत समिती ग्रामीण गृहनिर्माण अभियंता आर एच ई यांनी संबंधित लाभार्थीकडून घरकुले न बांधता टक्केवारी घेऊन बिलं काढलेली आहेत. म्हणजे घर बांधलीच नाही आणि टक्केवारी घेतली.
घर बांधलीच नाही, टक्केवारी घेतली.
अशी काही चार पाच नावं तुमच्याकडे असतील.
हो आहेत. आम्ही तसं त्याला घर पण दावून देऊ का बा हे ह्या अगोदरच जुनं घर, पण त्यांचे पैसे कसे काय पेड झालेले आहेत, तसं बिल कशी काय काढले, त्यांनी तर घरच बांधले नाही.
हा हा त्याचे बिल पडले.
हो बिल काढले.
तिसरा त्यांचा आरोप असा आहे की काही लाभार्थींनी जुन्या घरकुलांच्या बांधकामावरच पुढच्या भागात नवीन काम दाखवून खोटी बिलं काढलेली आहेत. ते अक्षरशः शासनाच्या निधीची लुटमार कशी होते याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे वडिलांचंच घर दुसऱ्या वर्षी पुन्हा मुलाला दिलं, घरकुल मंजूर केलं, पुढे रंगरंगोटी केली, फोटो काढले आणि त्याची बिलं काढली. काही ठिकाणी घरकुल न बांधताच बिलं दिली गेली असं यांचं म्हणणं आहे.
चौथा आरोप आहे, बांधलेल्या घरकुलांना एकही संडास बांधलेले नाहीत. बरोबर,
हो,
हो, बरोबर आहे.
बांधलेले नाही आहेत.
नाही नाही.
नाही बांधलेलंच नाही.
हा, ओके. म्हणजे प्रत्येकाला शौचालयाची गरज आहे, शौचालय कंपल्सरी आहे, इथे मात्र शौचालयच बांधलेले नाहीयेत. सदर जुन्या यादीमधून क्रमवारी न घेता नव्या यादीमधनं नातेवाईक व पैसे देणारा लाभार्थी निवडला गेला आहे, त्यामुळे खऱ्या लाभार्थीला वंचित राहावं लागतंय. म्हणजे खरे लाभार्थी जे आहेत त्या खऱ्या लाभार्थींना घरकुल मिळालेलं नाही असा यांचा आरोप आहे. तर तर चौकशी होणं गरजेचं आहे. सहावा आरोप जो आहे तो चालू घरकुल यादीची चौकशी होईपर्यंत स्थगिती देण्यात यावी. जी आत्ता जी यादी तयार केलेली आहे ती जुन्या यादीप्रमाणे करण्यात यावी असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत त्याची चौकशी होत नाही तोपर्यंत स्थगिती द्यावी. आणि त्यांचं सातवं मागणी त्यांची अशी आहे की घरकुल योजनेची चौकशी करून दोषी आढळण्यावर योग्य ती कारवाई करावी. तर तर पूर्ण जव्हार तालुक्यामध्येच घरकुल योजनेचा बोजवारा उडालेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हीच परिस्थिती आहे. ज्याच्या हाती ससा तो पारधी याप्रमाणे ही लोक ज्या पद्धतीने घरकुल वाटप करतात किंवा घरकुल वाटप न करताच पैसे खातात, खरं तर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हायला हवेत. आता पालघर जिल्हा परिषदेमध्ये अशा प्रकारे कुठेही गुन्हे दाखल होत नाहीयेत, भ्रष्टाचाराची चौकशी होत नाहीये आणि म्हणूनच ह्या अशा प्रकारच्या भ्रष्टाचारास भ्रष्टाचार्यांना वाव मिळतोय. साकूर ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांनी त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत निवेदनावर आणि त्यांनी ते निवेदन जिल्हा परिषद सीओ बीडीओ यांना दिलेलं आहे. आता त्यांनी MASHAL कार्यालयामध्ये ते गाऱ्हाणे घेऊन आलेत. किमान जिल्हा परिषदच्या सदस्यांनी तरी या साकूर ग्रामपंचायतीच्या संदर्भात आवाज उठवणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार सुरू आहे त्यांचं म्हणणं आहे. सीओंना पत्र आणि निवेदन देऊनही त्यांनी काही एक प्रकारे कारवाई केलेली नाहीये. घरकुल योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे. आई वडिलांच्या नावावर घर असून तेच घर मुलाच्या नावावर दाखवून पैसे काढले गेलेले आहेत. पहिली यादी जी बनवली जाते त्याच यादीप्रमाणे प्राधान्यक्रम ठरवला जातो. इथे मात्र तो प्राधान्यक्रम डावलला गेला त्यांचं म्हणणं आहे. आणि या पूर्ण घरकुल योजनेची चौकशी व्हावी त्यासाठी त्याचा जव्हार वर्ण म्हणजे साकूर एक छोटंसं गाव आहे, तिथून ते MASHAL कार्यालयामध्ये आलेले आहेत. ते खरं तर त्यांनी तिथल्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य किंवा बीडीओकडे जायला हवं होतं, ते तिथे जाऊन थकले आणि शेवटचा पर्याय जो आहे तो त्यांनी MASHAL कार्यालय गाठलेला आहे. त्यांच्या समस्येला वाचा फोडणं हे मशालचं काम आहे. आम्ही विनंती करतो सीओंना की तुमचा भ्रष्टाचार आता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, म्हणजे अगदी तुम्ही प्रचंड लुटमार केलेली आहे. किमान ही लोक कुणांच्या घरामध्ये राहत आहेत, आदिवासी बांधव आहेत, यांच्या टाळूवरचं लोणी तरी खाऊ नका. किमान या लोकांना घरकुलं मिळावीत आणि या घरकुल यादीची चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही करत आहोत.